नमस्कार मित्रांनो, एक्सपोनेंट लेक्चर नंबर 6 एक्सपोनेंटचं आणि शेवटचं फायनली, राईट. मागच्या लेक्चरपर्यंत आपण 8 पर्यंत रूल्स बघितले होते, 8 रूल्सपर्यंत. 8च्या नंतर आता समोरचे जे रूल्स आहेत त्यामध्ये जे कामाचे आहेत तुमच्या, त्याला आपण क्वेश्चनमध्ये कन्वर्ट करूया. जे कामाचे नाहीत तर ते असं नाही की या एक्सपोनेंटमध्ये कामाचे जरी नसतील तरी तुम्हाला अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स काही काही परीक्षांमध्ये असतात बरं का, काही काही परीक्षांमध्ये, त्यावेळेस हे बाकीचे रूल्स कामात येतील. त्याला थोडंसं एक नजर मारून टाकूया आपण की रूल नंबर 9 बघा, 8 पर्यंत झाला होता. रूल नंबर 9 शाळेमध्ये असताना आपण शिकलो होतो, एक्स प्लस वाय आणि त्या ब्रॅकेटचा वर्ग, त्या कंसाचा वर्ग जर असेल तर एक्सचा वर्ग अधिक 2xy अधिक वायचा वर्ग अशा पद्धतीने त्याला कन्वर्ट केला जातो. इनफॅक्ट एक्सपोनेंटमध्ये याच्यावर प्रश्न विचारण्यात येत नाही, पण तरीही हे माहिती पाहिजे. समोर अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स हे सुद्धा टॉपिक घेणार आहे, त्यावेळेस मात्र याचं काम पडेल. एक्स प्लस वाय कंप्लीट ब्रॅकेटचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग अधिक 2xy plus वायचा वर्ग. तर सध्यासाठी तर हे आपल्या कामाचं नाही आहे, त्यामुळे आपण याच्यावरचे उदाहरण न घेता समोर जाऊ. नेक्स्ट रूल नंबर 10 बघा, हा एक्स प्लस वाय होता, हा एक्स मायनस वाय त्याचा वर्ग. तर एक्स मायनस वायचा वर्ग म्हणजे पहिल्या एक्सचा वर्ग मायनस 2xy plus वायचा वर्ग, सेम ॲज it is असंच, फक्त या बेरजेच्या ठिकाणी इथे मायनस घेतलं जातं, बाकी जशाच तसं. तर यावरही एक्सपोनेंटवर क्वेश्चन्स पडत नाही, बट यावर तुमचे एक्सप्रेशन्स जे आहेत त्या अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स त्याच्यावर क्वेश्चन असतात, त्यावेळेस आपण याचा वापर करूया. त्यावेळेसही मी पुन्हा रिपीट शिकवून दिलेला हरकत नाही. चला, काम कुणाचं आहे तर रूल नंबर 11चं काम आहे आपल्याला. रूल नंबर 11चं काम आहे आपल्याला, येस, काय बोलतोय रूल नंबर 11, एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग, म्हणजे दोन वर्गांची वजाबाकी, एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग, दोन वर्गांची वजाबाकी असेल तर त्याला एक्स अधिक वाय एका कंसामध्ये आणि एक्स गुणिला वाय दुसऱ्या कंसामध्ये तुम्हाला घेता येतं. एका कंसामध्ये या दोघांची बेरीज गुणिला दुसऱ्या कंसामध्ये या दोघांची वजाबाकी. आता याच्यावर तुम्हाला प्रश्न पडतात कसे, तर ते प्रश्न असतात असे. हा बघा दिसतोय, एक्झाम्पल घेतला एक की 79चा वर्ग वजा 75चा वर्ग भागीला 79 मायनस 75 बरोबर किती असा प्रश्न विचारला. विद्यार्थी यांचे वर्ग करतात, मग त्यांची वजाबाकी करतात, यांची वजाबाकी करतात, भाग देतात, प्रश्नाचं उत्तर मिळतं, डेफिनेटली मिळतं, बट असं काहीच करण्याची गरज नाही. आपला हा रूल काय बोलताय, दोन वर्गांची वजाबाकी, इथे पण दोन वर्गांची वजाबाकी आहे. दोन वर्गांच्या वजाबाकीला दोघांची बेरीज आणि दोघांची वजाबाकी यांच्या गुणाकारात कन्वर्ट करता येतं. तर हा 79 आणि 75 याला 79 प्लस 75 एका कंसात घेता येईल मला, आणि दुसऱ्या कंसात 79 मायनस 75 हा दुसऱ्या कंसात घेता येईल. एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग म्हणजे यानुसार आपण एक्सपांड केलंय भागाकार. भागाकारामध्ये आहे तुमचा 79 मायनस 75 हा भागाकारात दिसतोय. आता इथे बघा वरचा एक कंस आणि हा खालचा जो दिसतोय 79 मायनस 75 आणि 79 मायनस 75 हे सारखे दिसत आहेत, तर यांना कॅन्सल आउट करून टाकूया, हाकलून देऊया, त्यांच्यामध्ये भाग देऊया. शिल्लक काय राहिलं तुमच्याकडे, या दोघांची बेरीज, आणि या दोघांची बेरीज जी येत असेल ती तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. चला बेरीज करू. 9 अधिक 5 14, 14 म्हणजे 4, एक शिल्लक, 7 अधिक 1 8, 8 आणि 7 15, म्हणजे प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे 154, जे मिळतंय ऑप्शन नंबर सेकंडला. राईट. सिम्पली दोन संख्यांच्या वर्गांची वजाबाकी असेल तर त्याला दोन तुकड्यामध्ये लिहिता येईल, दोघांची बेरीज एका कंसामध्ये आणि दोघांची वजाबाकी दुसऱ्या कंसामध्ये. राईट. चला एखादे उदाहरण पुन्हा बघूया याच्यावर, कारण याच्यावर प्रश्न तुम्हाला पडतात म्हणून याच्यावरचे उदाहरण आपण जनरेट केले आहे. असाच प्रश्न बघा, प्रश्न सारखाच आहे, फक्त संख्यांची लेंथ वाढलेली आहे की या दोन संख्यांचा वर्गांची वजाबाकी, वर्गांची वजाबाकी म्हणजे एका कंसामध्ये या दोघांची 3215 प्लस 2215 एकामध्ये बेरीज दाखवता येईल आणि दुसऱ्या कंसामध्ये 3215 वजा 2215 दुसऱ्यामध्ये त्यांची वजाबाकी दाखवता येईल. राईट. भागीला खाली काय बोलताय की 3215 अधिक 2215. राईट. जिथे हा कंस आणि ही खालची तुम्हाला सारखी दिसते तर त्यांना पुन्हा कॅन्सल आउट करू, त्यांच्यामध्ये भाग देऊ, म्हणजे काही शिल्लक राहणार नाही, शिल्लक हे राहील या दोघांची वजाबाकी, या दोघांची वजाबाकी तुमचं उत्तर असायला पाहिजे. तर 5 मधून 5 गेला 0 राहिला, 1 मधून 1 गेला 0, 2 मधून 2 गेले 0 आणि 3 मधून 2 गेले 1. प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे 1000, ऑप्शन नंबर सी मध्ये सापडतं. राईट. सिम्पली यानुसार करणे आहे. हे तर झाले पुन्हा पुन्हा महत्वाचे महत्वाचे दोन रूल्स पुन्हा मी सांगतोय.
रूल नंबर 12 आणि रूल नंबर 13 बघा, आणि याला तर हायलाईट करून ठेवा तुम्ही, स्टार मार्क करून ठेवा, कारण क्लास 4 मध्ये पण या रूलवर प्रश्न पडतो. काय बोलतोय रूल नंबर 12 की दोन संख्यांचा घनांची वजाबाकी, म्हणजे x चा घन वजा y चा घन, तर त्याला या पद्धतीने लिहिता येतं. एका कंसामध्ये x minus y, हा x minus y as it is, आणि दुसऱ्या कंसामध्ये x चा वर्ग अधिक xy अधिक y चा वर्ग, राईट. हा rule number 12, right. Rule number 13 बघा, दोन संख्यांच्या घनांची बेरीज, दोन संख्यांच्या घनांची बेरीज. तर पहिल्या कंसामध्ये x plus y जसा ॲज it is होता, दुसऱ्या कंसामध्ये x चा वर्ग वजा xy plus y चा वर्ग, हा प्लसचा फक्त हा झाला मायनसमध्ये आणि हा मायनसचा हा झाला प्लस. आता इनफॅक्ट याचा तर वापर करूयाच आपण आणि उत्तर काढूया, बट जरी हे लक्षात नसेल तरी डिरेक्टली उत्तर कसं काढायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. चला येऊ प्रश्नांवर की याच्यावर प्रश्न, जसा हा प्रश्न 783 गुणिला 783 गुणिला 783, तर 3 वेळेस गुणाकार होत आहे, म्हणजे असं म्हणता येईल की 783 चा वर्ग, सॉरी घन, 3 वेळेस गुणाकार होत आहे तर तो 783 चा काय म्हणता येईल घन. इथे प्लसचं चिन्ह आहे, प्लस 217 गुणिला 217 गुणिला 217 म्हणजे 217 चा घन. आता बघा या पॉईंट नंबर 13 मध्ये फसतोय, हा पॉईंट नंबर 13 मध्ये फसतोय. तर दोन संख्यांचे घन असतील आणि त्यांची बेरीज असेल तर यानुसार आपल्याला यांना एक्सपांड करता येईल. चला करूया, एका कंसामध्ये घेऊया दोघांची बेरीज x plus y म्हणजे 783 अधिक 217, दुसऱ्या कंसामध्ये x चा वर्ग वजा xy अधिक y चा वर्ग, x चा वर्ग म्हणजे पहिल्या संख्येचा 783 चा वर्ग, 783 चा वर्ग वजा या दोघांचा गुणाकार xy म्हणजे या दोघांचा 783 गुणिला 217 प्लस y चा वर्ग, y चा वर्ग म्हणजे या 217 चा वर्ग, राईट. हा कंस कंप्लीट होईल. भागाकारामध्ये बघा काय आहे, भागाकारामध्ये जर बरोबर बघाल तर हा 783 गुणिला 783, 783 गुणिला 783 म्हणजे 783 चा वर्ग मायनस 783 गुणिला 217, मग आहे प्लस 217 गुणिला 217 म्हणजे 217चा वर्ग, राईट. आता यामध्ये पण जसं मगाशी प्रश्न सॉल्व्ह केला की वरचा एक ब्रॅकेट आणि खालची संख्या कुठेतरी सिमिलॅरिटी मिळतं का, तर हा ब्रॅकेट बघा, 783चा वर्ग वजा 783 2 गुणिला 217 आणि हा खालचा बघा सारखाच मिळतोय, म्हणजे हा कंप्लीट ब्रॅकेट आणि ह्या कंप्लीट संख्या यांना भाग देऊन कॅन्सल करता येईल. आणि तुमच्याकडे काय राहिलं मग, हे एक हा कंस राहिला आणि या दोघांची बेरीज करायची. चला बेरीज करा, 3 अधिक 7 10 म्हणजे 0, 1 शिल्लक, 9 आणि 1 10 म्हणजे शिल्लक, 1 शिल्लक, 9 आणि 1 10 यांची बेरीज येत आहे 1000. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे 1000, ऑप्शन नंबर सी. ठीक. आता आपण काय केलंय की या रूलनुसार सॉल्व्ह केलंय. या रूलनुसार इनफॅक्ट जर तुम्हाला रूल आठवत नसेल तरीही काही हरकत नाही, फक्त इतकं बघणे आहे की वर जे एक्सप्रेशन दिलं आहे त्याच्यामध्ये चिन्ह कोणतं आहे, चिन्ह आहे तुम्हाला बेरीजचं. तर या दोन संख्यांची, हा एक संख्या आणि हे एक संख्या, ज्या संख्यांचा घन होत आहे ना त्या दोन संख्यांची फक्त बेरीज करून घेणे आहे. तर या 783 अधिक 217 जर कराल तरी तुमचं उत्तर 1000च तयार होतं. सिम्पली फंडा हा लक्षात ठेवा. जर रूल लक्षात राहत नसेल हरकत नाही, वर बेरीजचे चिन्ह असेल तर बेरीज करा, वर जर वजाबाकीचं चिन्ह असेल तर वजाबाकी करा. जसा क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा, यामध्ये काय वजाबाकी चिन्ह दिसतं, सिम्पली या दोघांची वजाबाकी करा. 693 मायनस 383, उत्तर मिळेल 3 मधून 3 0, 9 मधून 8 1, 310 हे उत्तर असायला पाहिजे. सिम्पली असं जनरेट होईल. पण जर रूलनुसार करायचं असेल तर रूलनुसारही करू. हा 693 693 म्हणजे 693चा घन होईल तो, मायनस 383 383 383 383चा घन होईल तो. आणि या रूलमध्ये जर बघाल रूलमध्ये तर रूल नंबर 12 बघा, रूल नंबर 12, दोन संख्यांचा घनांची वजाबाकी म्हणजे असं लिहिता येतं, तर लिहूया त्याला आपण असं, एका कंसामध्ये x minus Y म्हणजे दोघांची वजाबाकी करू, लिहूया. म्हणजे एका कंसामध्ये 693 मायनस 383, दुसऱ्या कंसामध्ये याचा वर्ग 693चा वर्ग प्लस प्लस या दोघांचा गुणाकार 693 इंटू 383 प्लस या दुसऱ्या संख्येचा वर्ग.
असाच काही रूल होता तो. भागाकारात बघा काय बोलताय, भागाकारात या दोघांचा गुणाकार करेल म्हणजे 693 त्याचा होईल वर्ग प्लस हा 693 गुणिला 383 प्लस या दोघांचा गुणाकार करेल 383चा होईल वर्ग. अगेन तुम्हाला दिसतंय की हा सेकंड ब्रॅकेट हा 6936 आणि हा खालचा आहे सारखा दिसतंय, तर याला कॅन्सल. आणि या दोघांची वजाबाकी म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर 3 मधून 3 0, 9 मधून 8 1, 6 मधून 3 310 असं पण तुमचं उत्तर तयार होतं. तेच रूलनुसार तर उत्तर निघतं, हरकत नाही. मी काय बोलतोय की 2 सेकंदामध्ये उत्तर तयार होतं. फक्त वर बघा कोणतं चिन्ह आहे, वर दिलंय मायनसचं चिन्ह, तर या दोघांची वजाबाकी करून टाका, बस उत्तर मिळेल. सिम्पलेस्ट वे हा असतो, तर हे माहिती असायला पाहिजे, राईट. तर किती नियम झाले आपले? 13 नियम पर्यंत शिकलोय आपण. आणि जर सुरुवातीपासून बरं का, कदाचित 5वा किंवा 6वा लेक्चर आहे एक्सपोनेंटचा, 6वा लेक्चर, इतकं पण सोपं नसतं. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत सोपं होणार नाही. स्पेशली फोकस करायचे आहे तुम्हाला पहिल्या 3 नियमावर. पहिला 3 नियम, पहिला नियम काय बोलताय की जर प्रॉपर नंबर सारखे असतील आणि गुणाकारमध्ये असेल तर त्यांच्या घातांकाची बेरीज केल्या जाते. प्रॉपर नंबर सारखे असतील, त्यांच्यामध्ये भागाकाराचं चिन्ह असेल, त्यांच्या घातांकाची वजाबाकी. प्रॉपर नंबर सारखे असेल आणि बरोबरीचं चिन्ह दिलेलं असेल तर त्यांचे घात सुद्धा सारखे दाखवले जातात. हे 3 वर तर सर्वात जास्त प्रश्न असतात. त्याशिवाय इतरही रूल्स मी तुम्हाला शिकवून दिलेले आहेत, त्याला पण तुम्हाला फॉलो करता आले पाहिजे, राईट. आणि शेवटी तर हा प्रश्न, असे प्रश्न तुम्हाला दिसतीलच. काहीही ताण करू नका. वर बेरजेचं चिन्ह दिसलं, दोघांची बेरीज करा, उत्तर संपवा. वर वजाबाकीचं चिन्ह असेल, दोघांची वजाबाकी करा आणि उत्तर क्रॅक करा, राईट. तर इथपर्यंतचा पाठ होता तुमचा एक्सपोनेंटचा, घातांकाचा, जो सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे. कुठल्याही परीक्षामध्ये घातांकावर प्रश्न असतातच आणि मी तो सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला समजला असेल. तुम्ही कॉपीमध्ये नोट पण करून ठेवलेलं असेलच, त्याला एकदा पुन्हा न बघता सोडवण्याचा प्रयत्न करा. शिवाय तुम्हाला स्टडी मटेरियलमध्ये घातांकावर शीट दिलेली आहे, PDF दिलेली आहे, त्याला प्रिंट करून घ्या, पुन्हा त्याला पण सॉल्व्ह करा, राईट. नेक्स्ट लेक्चरमध्ये नवीन टॉपिक घेऊन येईल मी तुमच्यासाठी, आणि तो पण एक्सेप्शनल टॉपिक. आपण एक्सेप्शनल टॉपिक्स डील करतोय सध्या, बेसिक टॉपिकवर अजून आलेलो नाही, तर त्याला बघूया कोणता एक्सेप्शनल टॉपिक असेल त्याला डील करू. ओके, चलो then, till then have a nice day all of you. Thank you.